गणपती बाप्पा
मोरया, मोरया, विजय असो.
संगमचा राजा गणेश मंडळ व चिंतामणी गणेश मंडळाची महाआरतीचं आयोजन. माजी नगराध्यक्ष विश्वास बडोगे व सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र आहिरे आरतीचे मानकरी. नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील प्रसिद्ध संगमचा राजा व चिंतामणी गणेशाची महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. संगमचा राजा गणपती बाप्पाची आरती माजी नगराध्यक्ष विश्वास बडोगे, सामाजिक कार्यकर्ते पंकजभाऊ जगदाळे, जितेंद्र आहिरे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. प्रसंगी संत रविदास महाराज चौकात महाआरती सर्व समाजातील ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आलेले होते. यावेळी चिंतामणी गणेश मंडळाच्या सदस्य यांनी छान नियोजन करत छप्पन्न भोग, सत्यनारायणाची पूजा, भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं. संगमचा राजा गणपती बाप्पाच्या मंडपात अष्टविनायकांपैकी महागणपतीचं दर्शन भाविक भक्तांनी याची देही याची डोही होत असल्यानं दर्शनासाठी गर्दी होते. संगमचा राजा गणेश मंडळाच्या समोर देवाधिदेव महादेवाची मूर्ती ठेवलेली असून चोवीस तास महादेवावर पाण्याचा फवारा होत असून अतिशय विहंगम दृश्य मनाला मोहात पाडून महादेवाचं दर्शन होत आहे. तसेच महागणपती संगमच्या राजाचं दर्शन होत त्रिवेणी संगमच म्हणता येईल. सहाव्या दिवशीच्या आरतीला चर्मकार समाज अध्यक्ष छोटू आहिरे, माजी नगरसेविका सुशीलाताई आहिरे, बापू वाघ, रवींद्र पवार, चुनीलाल पवार, जयेंद्र चव्हाण, विजय तिजवीज, परशुराम ठाकरे, वामन आहिरे, नत्तू आहिरे, शीतल ठाकरे, मोहन ठाकरे, रोहन पवार, विक्की बिराडे, आकाश बेडसे, संजय आहिरे, सदू आहिरे, अशोक आहिरे यांच्यासह संगमचा राजा गणेश मंडळाचे सदस्य, चिंतामणी गणेश मंडळ, संत रविदास महाराज चौक आदीसह महिला, तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंत वाणी, विसरवाडी, नवापूर.